हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त. आणि बघा आम्ही कुठं आलोय, डी मार्टला पिल्लूला घेऊन. पिल्लू, काय घेतलंय आपण डी मार्टला? आणि पिल्लूचे पप्पा करतेत मागं बिल, ते आहेत आतमध्ये. मी निघतोय बाहेर येऊन आता. आणि बाहेर म्हणजे आम्ही बस गेलो होतो आतमध्ये आणि आता चालू आहे आतमधून. बाहेर खूप पाऊस पाऊस नाही, आभाळ आलेलं आहे आणि वारं पण सुटलंय त्या दिवशी. आणि मस्त इथं खाली बसलोय पायऱ्यावर, खाली पायऱ्या. पिल्लू बघा कसं बघू. आम्ही आलोय मोठ्या डीमार्टला. कुठे कडे? हा, दर्ग्याकडच्या डी मार्टला आलोय. चला म्हणलं काहीतरी आपण करून येऊ. पिऊच्या पप्पाला सुट्टी होती आणि हिंडू आपण मस्त काहीतरी घेऊ. पिऊचं काय चाललं होतं, काहीतरी घ्यायचंय घ्यायचंय. इथूनच मागू, कारण की एकच हे सामान आहे आपलं. आणि गाडी पण आम्ही बाहेर लावली होती तिकडे. काय घेतलं?
बॅट घेतली, बॅट.
बॅट आहे मच्छर मारायची. पाहू द्या कशी.
वॉरंटी नाही म्हणलं ते.
नाही?
8 दिवसात वापस आणा.
हा ना म्हणे का?
हा.
हा, मग घेऊ ना.
हा, ते इथं सेल्समॅन एक वर्षाची वॉरंटी म्हणे.
हो का?
हा. एक वर्षाची वॉरंटी.
छान आहे का?
हा, मग चांगली.
बरं चला, गाडी तिकडे आहे आपली.
गाडी पाहिली का? पिल्लू, आपण कुठे आलो होतो बेटा? पिल्लू, आपण कुठे आलो होतो?
तिथं गाड्या होत्या नाही.
कुठे, इथं का?
मग म्हणलं तिथं लई गाड्या नंबर लागेल होते, म्हणलं इथंच बसावा आणि इथूनच वाट पाहावा.
हा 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 हा.
गाडी बघा आम्ही किती लांब लावली.
आपलं सरप्राईज सांगितलं का?
काय?
आपलं सरप्राईज सांगितलं?
नाही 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 सांगितलं. कल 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 कल
काऊन नाही सांगितलं? आपण कुठे गेलो तर आज काय वस्तू घेतली आपण?
कल नका दाखवून त्यांना सगळं.
म्हणजे डायरेक्ट आज प्रोझोनला कशाला गेलतो, किती किती हजार खर्च केले आज?
उद्या उद्या सांगू ना त्यांना आपण. मित्रांना विचारायचं, त्यांचा आशीर्वाद आहे आपल्याला.
हा. तो युट्यूबचा पगार आला का?
हो.
त्याचं?
पहिली पेमेंट झाली बरं का खरंच.
हा.
आणि
इरे- ही गाडी किती लांब लावली होती आपण इकडे?
बघ आम्ही नाल्यापाशी गाडी लावली आणि
मी गाडी काढू सर का माझा घे गाडी काढू सर.
नाल्यापाशी ठेवली होती. टाकला का?
काय?
नाल्यापाशी गाडी इथं उभा केली. बघ केवढा नाला आहे. कुठं आहे आपण पण?
तिथे चाललो ना रस्त्याने.
कोणत्या एरियात आहे डीमार्ट?
हे डी मार्ट गारखेडा.
गारखेड आहे का?
हा. आपण कुठे गेलतो सांगितलं का?
आम्ही
आज दिवसभर कुठं होतो आपण? सुट्टी काय मारली?
प्रो
तर युट्यूबची पहिली पगार आली म्हणून काय घेतलं आपण?
तुझी यूट्यूबची पहिली पगार आली, काय घेतलं?
घेतलं ना फ्रीज बाबा.
हा?
उद्या दाखवून त्यांना आपण नवीन फ्रीज कसं आहे आमचं. आमचं नवीन फ्रीज पहा बरं का उद्याच्या ब्लॉगमध्ये.
उद्याच्या ब्लॉग.
आणि आजचा ब्लॉग आहे याचा डीमार्टचा आहे. बघा डीमार्ट कसं आहे बरं, खूप मोठं डीमार्ट आहे. आणि चला म्हणलं आपण जाऊ. दादाचं लय चालू होतं, बॅट आणा, बॅट आणा, बॅट आणा. तर बॅट
लय पैसे खर्च, आज लय पैसे खर्च झाले का रे?
नाही झाले.
सकाळपासून 1000 1,500 असेच गेलेच आणि ते वेगळे गेले 40,000.
ते मग ते महिन्याला भरू.
ते 40,000 गेले ना पण.
पण मग काय युट्यूब युट्यूबचे हा, बरं बरं.
युट्यूबची पगार आल्यावर वापस दे मला.
आणि देतील ना गाईज, आपल्याला मदत करतील ना. आपला ब्लॉग पाहतील, मग आपल्याला वीज भेटन.
हा. हा.
नसन आवडा तरी पण पहा बरं का आमचा ब्लॉग, लाईक करा, हक्कानी शेअर करा, सबस्क्राईब करा.
चला मग घरी जाऊ, भूक लागली आता.
घरी जाय. आम्ही स्वयंपाक बनवून आले होते आणि चला म्हणलं आपण दोन ये माझी मार नाव बघा ते डीमार्टचं किती छान आहे, मस्त आहे ना.
डीमार्ट दाखव ना. चला चल, पाऊस येईन लई.
आणि वारं पा किती सुटलंय तिकडं, मस्त आहे. आणि
चल हाय फ्रेंड्स, चला मग आलो आम्ही आत्ताच घरी. जेवण वगैरे झालंय. चला म्हणलं ब्लॉगला एंड करावं. चला सर, गुड नाईट. मग ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर टेक केअर.